नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गुटखा, पान मसाला व सुगंधी तंबाखूचा साठा करून विक्रीसाठी ठेवणाऱ्या दुकानदारांवर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अक्षय राजेंद्र खटावकर, वय वर्ष तीस, राहणार आळते, तालुका हातकणंगले याच्या अतिग्रे येथील किराणा दुकानात ही कारवाई झाली. अन्न व औषध प्रशासनाच्या कारवाईत पंधरा हजार दोनशे चौदा रुपयांचा अवैध मुद्देमाल जप्त करण्यात आला. अन्न सुरक्षा अधिकारी विजय सिंग विजय जयसिंग पाचपुते, वय वर्ष चाळीस, राहणार कोल्हापूर यांनी याबाबत फिर्याद दिली. रविवार चौदा सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजता घोडावत कॉलेज गेट नंबर दोन जवळील दुकानात छापा टाकला असता केशरयुक्त पान मसाला, व्ही वन तंबाखू, आर एम डी पान मसाला, एम सेटेन तंबाखू, आर एन सुपारी, स्पेशल पान मसाला असे विविध प्रकारचे गुटखे व तंबाखूजन्य पदार्थ मिळून आले. या सर्व मालाची किंमत पंधरा हजार दोनशे चौदा रुपये एवढी आहे. गुटखा व तंबाखूजन्य पदार्थावर महाराष्ट्र शासनाने बंदी घातली असून आरोपीने बेकायदेशीररित्या हा साठा करून विक्रीस ठेवला आहे. हे पदार्थ मानवी आरोग्यास अपायकारक असून ग्राहकांचे शारीरिक नुकसान होण्याची शक्यता असताना शासनाच्या आदेशाचे उल्लंघन करून आरोपीने अवैध व्यवसाय केला असल्याचे पोलिसांना सांगितले..